हा, तुमचं काय नाव आहे?
दिनेश वाजे, आंबेदारा.
राहणार? हा, कुठल्या पक्षाचं पद आहे का?
अं, पक्षाचं नाही, आदिवासी महासंघाचं काम करतोय.
बर, आता नेमकं आंबेदारामध्ये आता ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे?
ग्रामपंचायत आमच्याच ताब्यात आहे, आमचे मिसेस सरपंच आहे.
असं काय?
हम्म.
बरं, आतापर्यंत गावाला काही निधी दिला का कोण तुम्हाला?
निधी आम्हाला दिलीपराव वळसे पाटलांनी टाकला निधी.
किती टाकला?
आम्हाला कमीत कमी सव्वा लाख सव्वा कोटी रुपये निधी टाकलेला आहे,
मग तर फारच निधी आलाय तुम्हाला.
आलेला आहे आम्हाला.
बरं, मग आता गावचं काय ठरलं एकंदर या शिरूर लोकसभा मतदारसंघात जे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये काय गावचं योगदान राहील?
आता आम्हाला तर स्वतः नामदार साहेबांचं काम करणंच आहे, शिवाजीदादा आढळराव साहेबांचं काम करणं आहे.
म्हणजे तुम्हाला आता वळसे पाटील हे महत्वाचे, आढळराव पाटील हे महत्वाचे, म्हणजे पक्षाचा आदेश आहे तुम्हाला.
हा, दोन्ही माणसं समजायचं.
म्हणजे आंबेदारातून किती साधारण मतदान होऊ शकेल
आमच्या तरी ऐंशी टक्के आम्ही मतदान करू शकतो तिथे नामदार साहेबांना,
कोणाला? बर, म्हणजे नामदारांना का आढळरावांना?
म्हणजे आढळराव साहेबांना.
बर, आणि आता मग खासदार अमोल कोल्हे आहेत, त्यांच्याबाबत काय मत आहे तुमचं?
त्यांचे कार्यकर्ते बघतील काय करायचं ते.
तुमच्या गावाला निधी दिलाय का?
अं, पाच वर्षात काहीच निधी आलेला नाही आम्हाला.
बर, गावात आलते का कधी?
गावात पाच वर्ष आलेच नाही, आता आलते पाच वर्षानंतर.
असं काय? गेल्या पंचवार्षिकला कोणाला मतदान झालं गावातून?
गावातून आम्ही कोल्हे साहेबांनाच केलं तर राष्ट्रवादी म्हणून,
मग ह्यावेळेस परत
राष्ट्रवादी म्हणून गड्यावरच आम्ही शिवाजीदादा आढळरावला करणार.
करणार. म्हणजे एकंदर तुमचं काय म्हणणं आहे का आढळराव पाटील तुमच्या संपर्कात आहे, म्हणजे वळसे पाटील म्हणून तुम्ही आढळरावांचं काम करणार का कसं?
हा, नाही नाही, दोन्ही व्यक्ती आपल्या जवळचे आहेत आणि काम करणारी व्यक्ती आहेत.
म्हणजे तुम्हाला वाटतं म्हणजे तालुक्याचा एक अभिमान वाटतोय.
हा बरोबर.
बरं, आणि आता विशेष करून आढळराव पाटील तुमच्या संपर्कात आहेत का, येतात का?
कायमच आमचं येणं जाणे.
म्हणजे तुम्हाला काय अपेक्षा आहे, त्यांनी काय पाच वर्ष पुढील काम केली पाहिजे? काय
पुढील वर्षात काय होत आहे का, जी कामं रखडलेली आहेत मागची ती पूर्ण झाली पाहिजे.
काय काय राखडलीत कामं?
आता तालुक्यात आदिवासी भागात बरीच कामं काही रखडलेली आहेत, शाळांची म्हणा, कुठलं याची रोडची कामं, ही झाली पाहिजे कामं.
म्हणजे आदिवासी भागात फारशी कामं नाही झाली का?
नाही झालेली नाही.
मग वळसे पाटलांनी काम केलं नाही असं वाटतं?
साहेबांनी कामं केली, पण त्यांचं काय झालं, अडीच वर्ष कोरोनात गेले, त्या टायमिंगला कामं झालेली नाही. आणि जे आता कामं होणार आहेत ते आता आचारसंहिता लागली.
बरं, मग आता जो आढळराव पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे त्याच्याबाबत तुमचं काय मत आहे?
चांगलं आहे की दोन्ही कार्यकर्ते मिळून काम केलं तर तालुक्याची प्रगती होईल.
होईल ना? म्हणजे काही लोक म्हणतात बुवा आढळराव पाटलांनी प्रवेश करायला नको होता किंवा काय,
नाही नाही, उलट प्रगती तालुक्याची ओढ मतदारसंघाची प्रगती होईल.
म्हणजे संघर्ष पहिला होता तो कमी होईल का आता तालुक्यात?
लोकांच्या भावना होय आणि प्रत्येकाने जर विचार केला तर स- दादांना मतदान भरपूर होईल, विचार करून जर मतदान केलं तर.
होईल का? मग त्यासाठी काय करावं लागेल?
दादांनी आता तालुक्यात गाठी बिटी घेतल्या पाहिजे प्रत्येक ता- गावोगाव जाऊन.
नाही नाही आता मला सांगा ना, जवळजवळ पाच सहा तालुके आहेत, हडपसर, भोसरी, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर.
हा. हम्म.
आणि तालुक्यात जर प्रत्येकजण म्हटला का दादांनी आमच्या गावात आलं पाहिजे, भेटलं पाहिजे, तर मतदारसंघाचा पूर्ण दौरा कसा व्हायचा किंवा काय त्याच्याबाबत मध्ये?
आता कसं झालंय, पाच वर्ष कोल्हे साहेबांनी जे पाच वर्ष लोकांना तोंड दाखवले नाही त्याचा फायदा आढळराव पाटलांना होऊ शकतो.
हां,
कारण दादांचे कार्यकर्ते नाही तर कोण कार्यकर्ते म्हणून आहे ना काम करतात, तर त्यांनी कामं थोडी लय नाही तर थोडी थोडी केलेली आहेत कामं, आणि याचा फायदा दादांना होईल नक्कीच होईल.
होईल ना. म्हणजे जरी पक्षांतर झालं असलं, आढळराव पाटील राष्ट्रवादीमध्ये आले असले तरी त्याचा फायदा आढळराव पाटलांनाच होईल असं मत आहे.
हम्म. हम्म. शंभर टक्के शंभर टक्के.
आणि कोल्ह्यांनी नेमकं काय करायला पाहिजे, तुम्हाला अपेक्षा काय कोल्ह्यांकडून?
कोल्हे साहेबांचं काय होतं, पाच वर्ष ते आले आणि पाच वर्षानंतर परत तोंड दाखवते नाही. आदिवासी भागात भाग हा पूर्ण वाट बघून त्यांना दमतो आणि त्यांचा एक व्यवसाय आहे, त्यांनी व्यवसाय बघावा, राजकारणात यायलाच नव्हतं पाहिजे होतं.
म्हणजे काय व्यवसाय त्यांचा?
त्यांचा व्यवसाय आता ते स- हे का आपल्या टी याच्यात काम करतात सिरियलमध्ये, तिकडे त्यांनी काम केलं पाहिजे. राजकारणात जो माणूस व्यावसायिक आहे त्यांनी आलंच नाही पाहिजे खरं म्हणजे.
नाही आलं नाही पाहिजे हे म्हणणं तुमचं आहे, पण आता ते परत उभे राहिलेत ना.
आता राहिले ती त्यांची भूमिका आहे.
नाही नाही, भूमिका आहे, पण मतदार म्हणून बुवा तुम्हाला वाटतं बुवा त्यांनी व्यवसाय, त्यांचा व्यवसाय व्यवस्थित पाहावा.
आज आपण ग्रामपंचायत लेवलला आम्ही काम करतो ना, आम्हाला निधीचा तुटवडा होतो. त्या टायमिंगला आम्हाला कळतं का निधी कुठून आला पाहिजे आता,
या ह्या बाजूला बस. इथे ये.
हां हां
तेव्हा आपल्याला त्याची जाणीव होते.
नाही तुम्हाला जरा थोडस या, बसा बसा.
म्हणजे एकंदर तुमचं काय मत आहे का आढळराव पाटील जो उमेदवार आहे तो योग्य आहे आणि निवडून येणार असं वाटतंय तुम्हाला?
योग्य उमेदवार आहे, प्रयत्न नक्की करून तो निवडून येतो.
बरं, खेड, आंबेगाव, जुन्नर आदिवासी भागाचं काय ठरलं एकंदर?
आदिवासी भागातून अजून अजून आदिवासी महासंघाच्या मिटिंग व्हायच्या, त्यानंतर जाहीर पाठिंबे होतील. नक्कीच आम्ही पाठिंबा करणारच आहे, याचा प्रयत्न आमचा चालू आहे.
प्रयत्न चालू आहे.